Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday
to you Devendra Fadnavis, happy birthday भावी मुख्यमंत्री.
Republican party of India Athawale गट उत्तर मुंबई जिल्हा आणि युनायटेड मुस्लिम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दहिसर पूर्व परिसरात लहान मुलांसोबत केक कापून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मराठा आरक्षण देणार, आम्हीच देणार, आम्हीच देणार, असे केकवर लिहिले होते. आरपीआय (ए) उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड, युनायटेड मुस्लिम फाउंडेशनचे अध्यक्ष रोशन शेख यांनी एकमेकांना केक खाऊ घालून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा केला.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि मुस्लिम फाउंडेशनच्या वतीनं रोशन शेखजी आहेत, दिलीप वावळेजी आहेत, यादवजी आहेत, रमेश ढाके आहेत आणि विनोद बगाडे आहेत, चंद्रकांत कांबळे आहेत, सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमाला शाळेच्या मुलांना आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. केक कटिंग करून आता केकवर आम्ही लिहिलेलं आहे की मराठा बांधवांना आरक्षण आम्ही दिलेलं आहे आणि देणार, आणि हे वाक्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 2019मध्ये असताना मराठा बांधवांना आरक्षण मिळावं आणि मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी आरक्षण दिलेलं होतं. हायकोर्टामध्ये ते टिकलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण रद्द करण्यात झालं. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल झाली त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे होते आणि त्यांच्यासोबत युतीमध्ये असणारे शरदचंद्रजी पवार हे दोघे असताना सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हार पत्करावी लागली. ती हार संपूर्ण मराठा समाजाची आहे, ती हार उद्धव ठाकरे साहेबांची आहे, ती हार शरदचंद्रजी पवार साहेबांची आहे. आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिल्याच्या नंतर आणि त्यांची भूमिका आहे की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत, कायद्याच्या चौकटीमध्ये बसून आम्ही आरक्षण देणार आहोत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब एक ब्राह्मण समाजाचे कर्तृत्ववान, निष्ठावान, प्रामाणिक, कर्तबगार असे मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे झालेले आहेत. सध्या ते उपमुख्यमंत्री आहेत, परंतु जरांगे पाटील हे आमचे बंधू मराठा समाजाचे, त्यांना हेतू पुरस्कारपणे टार्गेट करायचा प्रयत्न करतायत आणि महाराष्ट्रामध्ये जे कायदा सुव्यवस्था आहे, जी शांतता आहे, ती कुठेतरी बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाचे आहेत, अजित पवार साहेब मराठा समाजाचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस ब्राह्मण समाजाचे आहेत. आपण या ठिकाणी जातीवाद करणार नाही, परंतु जरांगे पाटलांच्या वक्तव्यातून असं निष्पन्न होतं आहे की फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबाचा ते द्वेष करतात, देवेंद्र फडणवीस साहेबाला आपलं शत्रू मानतात आणि मराठा बांधवामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संदर्भामध्ये चुकीची माहिती पुरवतात. त्याचा हे काय वागणं बरोबर नाही आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असताना आता सध्याच्या सरकारामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीनं अनेक तरुणांना कर्ज दिलेलं आहे, अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रखर अशी भूमिका आहे की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार देतील असा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही केकवर लिहिलेलं होतं की मराठा बांधवांना आरक्षण आम्हीच देणार आणि आम्हीच दिलेलं आहे. धन्यवाद.